व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला तेजस तुंगारचा महाप्रपंचतर्फे सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आज भाऊबीज आहे. आपण सांगितल्याप्रमाणे हा व्हिडिओ तुम्ही बघत असताना कदाचित आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमधील जे रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी अन्नसेवा पुरवत असू. त्याची क्षणचित्र कदाचित उद्या किंवा परवा आम्ही तुम्हाला दाखवणारच आहोत. मित्रांनो, आपण गेल्या काही दिवसांमध्ये नरक चतुर्दशीला बळीराजाला आणि त्याच्या लेकरांना सुखी करण्यासाठी एक छोटासा प्रयत्न केला. हे सगळं काही तुमच्या सहकार्यानं झालंय, तुमच्या योगदानामुळे झालंय, तुमच्या पाठिंब्यामुळे आणि आशीर्वादामुळे झालंय. त्या प्रभू श्रीरामाची कृपा आहे आपल्यावर, त्यामुळे आपलं हे कार्य अविरत अखंड चालूच राहणार आहे. मित्रांनो, मैत्रिणींनो, मातांनो, बंधूंनो, भगिनींनो, दात्यांनो, कळकळीचं आवाहन आहे, आपण अजूनही कमी पडतोय. खरं सांगतो, एका गावातून दुसऱ्या गावामध्ये वाटप करत असताना आधीच्या गावातली लोक सायकल म्हणा, गाडी म्हणा, मागं मागं येत होती हो, की आम्हाला आणखी हवंय, आणखी हवंय दादा, घरं पडली आहेत, घरं पडली आहेत. मित्रांनो, कळकळीचं आवाहन आहे, जे काही शक्य आहे ना ते दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चित करा. आता काही क्षणचित्र आम्ही तुम्हाला दाखवतो. बघा, आपण जे काही कार्य करत आहोत तुमच्या आशीर्वादानं, तुमच्या पाठिंब्यानं, ते सगळं काही ब्रँडेड करत आहोत. आपण आपल्या घरामध्ये आपण ज्या अन्नाचं सेवन करतो ना, तसेच पदार्थ ब्रँडेड आपण त्या लोकांना देतोय. क्षणचित्र बघून घ्या, 10-20 सेकंद लागतील फार फार तर, मग मूळ मुद्द्याला, मूळ विषयाला सुरुवात करूया.
जीपे, फोनपे क्रमांक तुमच्याकडे आहेत. मित्रांनो, तुळशीचं लग्न होईपर्यंत दिवाळी चालूच असणार आहे आणि आपलं हे कार्य अविरत अखंड सुरूच असणार आहे. त्यामुळे दिल्या गेलेल्या जीपे, फोनपे क्रमांकावर तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे काही योगदान त्या बळीराजांसाठी द्यावं वाटतंय, तुमच्या लेकरांसाठी द्यावं वाटतंय, अवश्य द्या. आम्ही त्याची डिजिटल पावती बनवून तुम्हाला देऊ. तुम्ही फक्त तुमचं नाव, गाव, फोन नंबर आणि तुमचे डिटेल्स स्क्रीनशॉट आम्हाला शेअर करा व्हॉट्सअपला, तुमची डिजिटल पावती तुम्हाला मिळेल. मित्रांनो, आज त्यांना गरज आहे, काळ कसा फिरेल सांगता येत नाही, उद्या आपल्याला गरज असू शकते. चला, परिवार सक्षम आहे सगळ्या परिस्थितीशी लढण्यासाठी. आता मूळ मुद्दा, मूळ विषय सुरू करूया. झालंय काय, Mahesh Kothare यांनी एक विधान केलं. काय विधान केलं की मला भारतीय जनता पक्ष आवडतो, मला नरेंद्र मोदी आवडतात, मला यांची नीती आवडते आणि मी भक्त आहे, मोदींचा भक्त आहे. असंही ज्या कोणाला भारतीय जनता पक्ष आवडतो किंवा नरेंद्र मोदी हे व्यक्तिमत्व आवडतं त्यांना भक्तुल्ल्या, भक्ताड्या, भक्त, अंधभक्त असं म्हटलं जातं. आता हे कोण म्हणतं? हे विरोधीवाले सगळे, म्हणजे मनसेवाले, उबाठावाले, काँग्रेसवाले, हे सगळे जातात. पण चांगली गोष्ट आहे ना, जो माणूस 18-18, 20-20 तास काम करतो त्याचा आदर्श डोळ्यासमोर असणं ही चांगलीच गोष्ट आहे. नाही तर उठ दुपारी घे सुपारी असा आदर्श घ्यायचा का? घरामध्ये बसून वर्क फ्रॉम होम करत शेतकऱ्यांनी वर्क फ्रॉम होम शेती कशी करावी यावर माझं काम चालू आहे असं म्हणणाऱ्याला आदर्श ठेवायचा का? की दर 15 दिवसाला आपल्या बायको लेकरांना भेटण्यासाठी परदेशवारी करणाऱ्या राहुल गांधींना आदर्श मानायचं? चला आता मूळ मुद्द्यावर परत येऊया. झालंय काय की महेश कोठारेंचं एक विधान आलं आणि हे सगळे बुलबुल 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 लगेच कोठारेंवर टीका करायला सुरू झाली. ठीक आहे, महेश मांजरेकर कोणत्या पक्षात आहे? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, बरोबर आहे. वारंवार स्तुती करतात राज ठाकरेंची. महेश मांजरेकर यांनी जो सिनेमा केला, वास्तव नावाचा सिनेमा संजय दत्त सोबत, त्या वास्तव सिनेमामध्ये कोणाचे पैसे लागलेले होते तुम्हाला माहिती आहे का? निकाळजे. गुगल करा, हा निकाळजे कोणी तुम्हाला कळेल. हे डायरेक्ट छोटा राजन वगैरे सोबत जोडले गेलेले लोक, ठीक आहे. तर तेव्हा जेव्हा महेश मांजरेकर मनसेबद्दल बोलतो, तेजस्विनी पंडित मनसेबद्दल बोलते, तेव्हा तुम्हाला गोडगोड वाटायला लागतं, तेव्हा फार छान छान वाटतं. इतकंच कशाला, अमिताभ बच्चन होतेच ना अमर सिंग सोबत, त्यांची बायको जया भादुरी सपा सोबत आहेच ना आजही राज्यसभेवर. ते गोडगोड आहे, ते छान छान आहे, ठीक आहे. पुढचं उदाहरण, ते तर अत्यंत वाईट आहे. देशद्रोह हा गुन्हा ज्याच्यावर दाखल झालेला आहे, ज्याच्यावर टाडा लागलेला आहे, त्याचा बाप आणि तो मातोश्रीच्या खेट्या घालत होता. बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानुसार संजय दत्तच्या बापाने म्हणजे सुनील दत्तने निवडणूक लढवली नव्हती, ते चालतं. उर्मिला अख्तर, आता अख्तरच म्हणावं लागेल ना, मुस्लिम अशी लग्न केले. आधीची उर्मिला मातोंडकर ही आधी SHIVSENA त गेली, नंतर ती आली काँग्रेसमध्ये, पडली, तोंडावर पडणारच होती, ते चालतं. याच्या आधीचं उदाहरण घ्या, गोविंदा, तो डान्सिंग स्टार ज्याला आज काहीच व्हॅल्यू नाहीये. गोविंदा सुद्धा काँग्रेसमध्येच होता ना, अहो राम नाईकांचा प्रभाव केला होता. आणि काय केलं, काय दिवे लावले तिकडे संसदेमध्ये जाऊन? काहीच नाही. आज ना राजकीय करिअर उरलंय ना फिल्मी करिअर उरलंय. सांगण्याचं तात्पर्य फक्त एवढं एकच आहे मित्रांनो, आज Mahesh Kothare सर जर बोललेत तर इतकं मिरच्या झोंबण्यासारखं त्यामध्ये काय आहे? अरे तुमच्या पक्षामध्ये नाही आहेत का कलाकार? का फक्त कलाकार आमच्याच पक्षात असावेत, इतर कुठेही नसावेत असा अजेंडा आहे?
आता वैयक्तिक अनुभव सांगतो. 2012ला माझी आणि mahesh kothare यांची वैयक्तिक भेट झाली. त्यांना माहीत नाही मी कोण, मला माहीत नाही की mahesh kothare सर नेमकं आपल्यासोबत आता काय ट्रीट करणार आहेत. गेल्या गेल्या पहिले त्यांनी विचारलं, अरे कॉफी घेणार आहेस का? म्हणलं नाही सर, मी घेत नाही. काही खाणार आहेस का? म्हणलं नाही सर. तुम्हाला कदाचित खोटं वाटेल मित्रांनो, 2012 पासून ते आजतागायत आदिनाथ कोठारे आणि mahesh kothare सर या दोघांचेही रेग्युलरली माझ्या मोबाईलला मेसेज असतात. Happy Diwali, happy Padwa, happy Dussehra, हे ते अंक तमक, नवीन सिरियल येते, तेजस काय चाललंय सध्या, वगैरे वगैरे वगैरे. आजपर्यंत कधीही सेटवर महेशजींनी कोणाचाही अपमान केलाय असं माझ्या निदर्शनास कधीही आलेलं नाही. एक काळ होता जेव्हा मी एकाच वेळी दोन दोन मालिकांचे डायलॉग्स लिहित होतो आणि तेव्हा मला कोठारे व्हिजनमधून फोन आला होता आणि मी नम्रपणे नकार दिला होता की नाही यार सर, बहुत लोड है अभी, मैं नहीं कर पाऊंगा. महेशजी बोलले, तू छान काम करतोय, तू करत राहा, भविष्यात आपण काहीतरी करूया चांगलं. आदिनाथ सरांसोबत तर अजून एक प्रोजेक्ट बाकी आहे आमचा, आम्ही करणार आहोत. सांगायचं तात्पर्य एवढं आहे मित्रांनो की आपण ज्या लोकांना ओळखत नाही, ज्या लोकांसोबत आपलं काही देणं घेणंच नाही, त्यांना ट्रोल करण्यामध्ये काहीच पॉइंट नाहीये. बरं ठीक आहे ना, संविधानाने अधिकार दिलाय ना आपल्याला व्यक्ती स्वातंत्र्याचा. मला एखादा पक्ष आवडतो, मला एखादा नेता आवडतो असं जर मी बोललो तर यामध्ये ट्रोल करण्यासारखं काय? बरं महेश मांजरेकर मनसेतर्फे उभे होते ना आमदारकीला, काय झालं? डिपॉझिट जप्त झालंय. उर्मिला मातोंडकरचं काय झालं? डिपॉझिट जप्त झालंय. गोविंदा आज कुठे आहे? अमिताभ गेला राजकारणाच्या बाहेर, पडले सडले सगळे. त्याचं कारण आहे माणुसकी नाहीये या लोकांमध्ये. तुम्हाला जर कधी अनुभव घ्यायचा असेल, तुम्ही एकदा कोठारे व्हिजनला भेट द्या. माणूस शालीन आहे, सभ्य आहे, सुसंस्कृत आहे. मांजरेकरांसारखा हातामध्ये पेग घेऊन सेटवर तो माणूस कधीही येत नाही.
स्पॉट बॉय असो किंवा डिरेक्टर असो, सगळ्यांशीच प्रेमाने वागणे, आदराने वागणे, विनयाने, शालीनतेने, सुसंस्कृतपणे वागणे हे कोठारे विजनचं एक काय म्हणूया आपण त्याला, अजेंडा आहे त्यांचा. तो तो त्यांचा पायंडा आहे, ती प्रथा आहे त्यांची. आदिनाथ कोठारे देखील अत्यंत शालीन आहे, अजिबात मगरुरी नाहीये मांजरेकरांसारखी. त्यामुळे उगाच ट्रोल करत बसू नका, वस्तुस्थिती जाणून घ्या. कोणत्या पक्षामध्ये नाहीये तो? हे कलाकार मंडळी कोणत्या पक्षात नाहीयेत? सगळ्याच पक्षात आहेत ना? आहेत ना, सगळ्याच पक्षात आहेत. परंतु एक गोष्ट मात्र इथे आपल्याला नमूद करावी लागेल की मगरुरी जेव्हा वाढायला लागते ना, तेव्हा ऱ्हास व्हायला सुरुवात होते. sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की कोठारे कदाचित तात्या विंचू येऊन तुम्हाला डसेल. अहो राऊत साहेब, तुमच्या उबाठाला किती इंगळ्या डसल्यात कोठारेंच्या एका वाक्याने, याचा विचार आधी करा. तुमची ही तडफड, ही झडपड जी आहे ना, ही लोक जाणतात. आणि ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत महेशजींसोबत काम केलेलं आहे, महेश कोठारेंसोबत काम केलेलं आहे, ते सगळेजण हेच म्हणतील की इंगळ्या कोठारेंना नाही, उबाठाला डासल्यात आणि डसायलाच पाहिजेत. कोठारेंनी पत्राचाळ सारखे घोटाळे केलेले नाही आहेत राऊत, खिचडी घोटाळे केले नाही आहेत. कधी सेटवर जाऊन बघा, माणूस स्पॉट बॉय सोबत जेवतो. आणखी काय बोलावं, कुठल्या कुठे विषय नेतात हे लोक राव. अरे बोलला तो माणूस, बोलू द्या ना त्याला. त्याला त्याचा अधिकार नाही का मत व्यक्त करण्याचा? का सगळा ठेका तुम्हीच घेऊन ठेवलाय? परत एकदा सांगतो, तुम्ही म्हणजे mumbai नाही, तुम्ही म्हणजे मराठी माणूस नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही. संविधानाने प्रत्येकाला व्यक्त होण्याचा अधिकार दिलेला आहे आणि तो अधिकार प्रत्येकाने बजवावा. यावर जर तुम्ही गदा आणणार असाल, यावर जर तुम्ही ट्रोलिंग करणार असाल, तर याला दंडेलशाही म्हणतात, हुकुमशाही म्हणतात. तुम्ही नरेंद्र मोदींवर टीका करता ना, हुकुमशहा हुकुमशहा, हिटलर हिटलर म्हणून. अरे खरे हिटलर आणि खरे हुकुमशहा तर तुम्ही आहात. तुमच्याच पक्षांमध्ये तुमच्याच नेत्यांना भेटण्यासाठी 3-3 दिवस रांगा लावायला लागतात तुमच्याच नेत्यांना.
तेव्हा तुम्ही अजिबात इतरांच्या लफड्यात पडू नका. बीएमसी हातातून चालली आहे तुमच्या, त्याकडे लक्ष द्या. कोठारे बोलले, कोठारेंनी त्यांचं मत व्यक्त केलं. तात्या विंचू कोणाला डसतो हे बीएमसीच्या निवडणुकांमध्ये प्रत्यक्ष तुम्हाला कळणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे. मित्रांनो, वैयक्तिक अनुभवासह काही गोष्टी आज तुमच्यासोबत शेअर केल्या. कशा वाटल्या कमेंटमधून नक्की कळवा. बघा, मी खरं सांगतो तुम्हाला, मी काम केलंय त्यांच्यासोबत. आजही समोर उभा राहिलो की आदरातिथ्य असतं. ते एक सुसंस्कृत घराणं आहे, ते कधीच कोणाचा अपमान करत नाहीत, ते खूप सभ्यपणे वागतात सगळ्यांशीच. उगीचच ट्रोल करण्यात अर्थ नाहीये बॉस. ट्रोल करायचंच असेल ना तर हे जे बेवडे, गंजेडी, नशेडी जे पडलेत ना बॉलिवूडमधले, त्यांना करा. marathi चित्रपट सृष्टीमध्ये mahesh kothare आणि कोठारे विजन यांचा जो एक सहभाग आहे, यांचा जो वाटा आहे ना, तो आपण नाकारू शकत नाही. त्यामुळे थोडंसं मित्रांनो काही गोष्टींचा विचार करा आणि मग यावर व्यक्त व्हा. उगीच फेसबुकवर काहीतरी आलं, व्हॉट्सअपवर काहीतरी आलं, ते वाचलं आणि मग आपण व्यक्त झालो असं करू नका. अनुभव घ्या या गोष्टींचा, थोडा रिसर्च करा आणि मग व्यक्त व्हा, एवढंच माझं म्हणणं आहे. आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. जाता जाता परत एकदा विनंती आहे मित्रांनो की आज भाऊबीजेच्या दिवशी आपण छत्रपती sambhajinagar येथील गव्हर्नमेंट कॅन्सर हॉस्पिटलमध्ये जे रुग्ण आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्यांच्यासाठी निःशुल्क भरपेट अन्नदान करत आहोत. साजूक तुपाच्या शिळ्यासहित मसाले भात, भाजी पोळी, मठ्ठा, सगळं काही अनलिमिटेड, जितना खाना है भाई खाओ. ज्यांना कोणाला शक्य आहे सकाळी 11 वाजता या उपक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपला जो प्रपंच परिवार आहे त्याला वाढवण्यासाठी मदत करा. जीपे फोनपे क्रमांक तुमच्याकडे आहेतच. मित्रांनो, आपण नुकतीच 51 बळीराजांना मदत केलेली आहे. हा आपला तिसरा लॉट होता. आता चौथा लॉट आपला परत येत आहे. निधी थोडासा कमी पडतोय, it's okay. मला खात्री आहे, मला विश्वास आहे की आपल्या परिवारातले लोक जे दानशूर आहेत ते पुढे येतील आणि भरभरून मन मोठं करून सहकार्य करतील. तेव्हा जीपे फोनपे क्रमांकावर तुम्हाला जे काही योगदान द्यावंसं वाटतंय, समाधान निधी द्यावा वाटतोय, तो अवश्य द्या. त्याची डिजिटल पावती बनवून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. त्यासाठी तुमचं नाव, गाव, शहर त्यामध्ये मेन्शन करून आम्हाला पाठवा. आपल्याकडे एक एक रुपयाचा ट्रॅक आहे. आपल्या एक एक रुपयामुळे अनंत गरिबांच्या चेहऱ्यावर स्माईल येते हे विसरू नका. ऐन दिवाळीमध्ये ईश्वरानं आपल्याला हे कार्य दिलेलं आहे की लोकांच्या चेहऱ्यावर स्मितहास्य असावं. तेव्हा मित्रांनो, या कार्यात सहभागी व्हा, एवढंच आमचं म्हणणं आहे, विनंती आहे, आवाहन आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियेसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन.